आज आपण आलू न उकळता, न खिसता, जास्त झंझट न करता आलूचे कुरकुरीत व चविष्ट पापड सोप्या पद्धतीमध्ये कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे आलूचे पापड अगदी कमी साहित्यात बनत असून मेहनतही खूप कमी लागते आणि हे पापड तुम्ही उपवासामध्येही खाऊ शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे आलूचे कुरकुरीत व चविष्ट पापड. तर चला अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आलूचे पापड बनवण्यासाठी मी इथे सहा ते सात मीडियम साईजचे आलू घेतलेले आहेत. त्याची वरची सालं काढून घ्यायची आहे. आलूची सालं काढल्यानंतर आलू लगेचच पाण्यामध्ये घालायचा आहे, नाहीतर आलू लालसर असा येतो. सर्व आलूची सालं काढून झालेली आहेत. आलू स्वच्छ धुवून घेऊयात. आता हे सर्व आलू छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात. आलू कट झाल्यानंतर परत आपल्याला पाण्यात टाकायचे आहे. परत आलू दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व आलू कट करून घेऊ. मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून मिक्सरातून काढायला आपल्याला इझी जाईल. आता हे आलूचे तुकडे स्वच्छ धुवून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊयात. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला आलूचा ज्यूस करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची जरूरत नाहीये, आलूलाच पाणी सुटतं. या पद्धतीने सर्व आलूचा ज्यूस तयार करून घ्यायचा आणि चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. आलूचा ज्यूस गाळून तयार आहे. एक कटोरा भरून हा आलूचा ज्यूस आहे. आता हा ज्यूस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक कटोरा भरून आलूचा ज्यूस टाकून घेतला. आता त्याच कटोऱ्याने आपल्याला दोन कटोरे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आधी एक कटोरा घातलं, मिक्स करायचं. थोडं गरम झालं की परत एक कटोरा पाणी घालायचं. जेवढा आलूचा ज्यूस असेल त्याच्या दुप्पटनं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे एक कटोरा ज्यूस असेल तर दोन कटोरे आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मिक्स करूयात. आता हे मिश्रण साधारण दहा मिनिट शिजवून घेऊयात. आलूच्या पापडची टेस्ट वाढवण्यासाठी काही साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे पापडखार, जिरं आणि चवीनुसार मीठ. जर तुमच्याकडे पापडखार नसेल तर तुम्ही पापडखार स्किपही करू शकता. आता हे मिश्रण दहा मिनिट शिजवून झालेलं आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर आलूचं मिश्रण घट्टसर असं झालेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला मीठ, पापडखार आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करूयात. अतिशय चविष्ट कुरकुरीत असे पापड आपले घरीच तयार होतात. बाजारातले पापड वापरल्यापेक्षा तुम्ही घरी या पद्धतीचे पापड बनवू शकता. आता यामध्ये थोडेसे आणखी तिखट टेस्ट येण्यासाठी बारीक कट करून घेतलेली लाल मिरची घातलेली आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता किंवा तुम्ही थोडंसं लाल तिखट पावडर वापरलं तरीही चालेल. सोबतच यामध्ये मी घालणार आहे वाळवलेली कोथिंबीर.
हवं तर तुम्ही हिरवी कोथिंबीरही घालू शकता. आता हे मिश्रण परत पाच मिनिटं फिरवून घेऊ, म्हणजेच गॅसवरती शिजवून घेऊया. अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि या कुरवड्या लवकरच वाळून जातात, एका दिवसामध्येही ह्या कुरवड्या वाळतात. आता हे पापड आपण एका प्लास्टिकवरती वाळवणार आहोत. तर प्लास्टिकला आधी थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, त्यावरती एक एक चमचा असे पापड घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पाहू शकता पापडचा रंग हिरवा लाल असा दिसतोय. खूप सुंदर असे पापड आहेत, चविष्टही आहे. एकदा नक्की बनवा. अगदी छोटे छोटे असे पापड तयार करत आहोत. याऐवजी तुम्ही मोठे मोठेही पापड तयार करू शकता, पण छोटे पापड बनवले असता तळायला सोपं जातं, ठेवायला सोपं जातं आणि तुटतही नाही. हे पापड तुम्ही उपवासामध्येही खाऊ शकता. जर लहान मुलं सारखे दुकानातले कुरकुरे वगैरे मागत असेल तर तुम्ही या पद्धतीचे पापड घरात बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा लहान मुलांना तळून देऊ शकता. तर आलूचे पापड आपले सुकून तयार झालेले आहेत. पाहू शकता अगदी पातळसर असे पापड आहेत. अतिशय सुंदर असे पापड आपले तयार आहे. आता पापड तळून बघूयात. अगदी झटपट असा तळला जातोय आणि तेलही पित नाही. तर अशा सोप्या पद्धतीचे आलूचे पापड घरी एकदा नक्की बनवून पहा. तर तुम्हाला ही पापडची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अगदी कुरकुरीत असे पापड तयार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you.